पिंपरी चिंचवड शहरात बिगारी कामगारांच्या झोपडपट्टीला आग लागली. यामुळे दहा लाख रुपयांची रोख रक्कम पूर्णपणे जळून खाक झाली आहे. पिंपळे गुरव परिसरातील काशीद पार्क जवळील बिगारी कामगारांच्या पत्राशेड झोपडपट्टीला आग लागून दहा लाख रुपयांची रक्कम पूर्णपणे जळून खाक झाली आहे. पत्राशेड झोपडपट्टीला लागलेली आग पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशामक दलानं आटोक्यात आणली आहे. मात्र या आगीत पत्राशेडमध्ये राहणाऱ्या बिगारी कामगारांचं मोठं नुकसान झालंय. मात्र आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये या झोपडपट्टीला आग लागली आणि यात बिगारी कामगारांचं आर्थिक नुकसान झालंय. दहा लाख रुपयांची रोख रक्कम या आगीमध्ये जळून खाक झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आपले प्रतिनिधी अविनाश परबत. अविनाश, पिंपरी चिंचवडमध्ये या झोपडपट्टीला आग लागली, आगीत दहा लाखांची रोख जळून खाक झाली आहे, काय अधिक माहिती?
हो, पिंपळे गुरव या परिसरामध्ये झोपडपट्टी होती. हे कामगार होते आणि या कामगारांनी जे आपली जमापुंजी ठेवली होती ते आपल्याला माहित आहे की वेगवेगळ्या ठिकाणी कामाला सारखे जागा बदलत असतात, त्यामुळे ते आपली जी रोख रक्कम किंवा जे पगार असतात ते एखाद्या घरामध्ये ठेवत असतात आणि घरात ठेवल्यानंतर हे जे आहे आज सकाळी आग लागल्यानंतर यांनी ठेवलेली सगळी ही रोख रक्कम जी लाखोमध्ये होती ती संपूर्ण जळून खाक झालेली आहे आणि यामध्ये त्यांचं घरातील जीवनोपयोगी वस्तू देखील या जळून खाक झालेल्या आहे. अतिशय वेदना देणारी ही घटना घडलेली आहे. पिंपरी पिंपरी चिंचवडच्या पिंपळे गुरव परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे आणि आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाने घटनास्थळी पोहोचून पूर्ण आगीवर नियंत्रण मिळवलं आहे, परंतु यामध्ये दुर्दैवाने त्यांनी जे त्यांची जमापुंजी होती ती सगळी जळून खाक झालेली आहे.
नक्कीच, त्यामुळे अग्निशामक दलाला या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय, मात्र बिगारी कामगारांचं यात मोठं नुकसान झालंय. धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.